खूप छान वाटलं. आदरणीय केदारनाना आहेर आता आमदार झालेच जमायत, कारण की महिलांचा रिस्पॉन्स, प्रतिसाद या गावात 2-3 घटना घडल्या तरीसुद्धा एवढ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या 4:30-5 पासून. यातून समजून येतं की जनसामान्यामध्ये नानांबद्दल किती प्रेम आहे. आणि आदिवासी महिलेला TV दिले याचा भाग असा की त्या माऊलीकडे पाहिल्यानंतर जाणवत होतं. मी त्या माऊलीला त्या स्टेजवर दाखवलं ह्यातलं काय नाही आहे, तर तिनं म्हटलं ह्या वस्तूच मला माहीत नाही, फक्त त्यांना एकच माहीत होती TV आणि ते फ्रीज. मग त्यांना म्हटलं काय हवं आहे, आणि थोडीशी मी माफी मागून चिटिंग केली, कारण ती माऊली जिंकावं अशी इच्छा होती आणि ती खेड्यातली किंवा वाडी वस्तीतली असल्यामुळे तिला समजत नव्हतं गेम काय, पण एक थोडंसं कधीतरी करावं लागतं मॅनेज. आणि त्या माऊलीला बक्षीस दिल्याचा खूप आनंद वाटला, म्हणून तिला माझ्याकडून मी 500 रुपये पण बक्षीस दिलं की जाताना ते अजून आनंदाने जावे. रिचार्ज मार
आम्ही एक बाब एक प्रामुख्याने नमूद केली, तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते, तुम्ही एका आदिवासी महिलेचा सन्मान केला, खरं तर हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. का तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले?
नाही. कसं असतं, ज्यावेळेस एखादं चांगलं काम करतो त्यावेळेस मन भरून येतं आणि नानांच्या माध्यमातून, म्हणजे केदारनानांच्या माध्यमातून एक चांगल्या म्हणजे अशा माऊलीच्या घरी TV गेला आहे की जिच्याकडे TVच नाही आहे, तर थोडं मन भरून आलं की वाटलं चांगला एक चांगलं काम केलं आपण आज.
नाना, खऱ्या अर्थाने आज आम्हाला प्रबंधभूमी परिवाराला तुमचा अभिमान आहे की आम्ही एक असा ॲक्टर, एक असा अभिनेता बघितला की जो महिलांचा सन्मान करतो, विशेष म्हणजे आदिवासी महिलांचा सन्मान करतो. तुम्हाला मानाचा मुद्रा आहे. प्रबंधभूमी परिवार तुमचं कायमस्वरूपी आभार मानत राहील. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम घ्याल त्या ठिकाणी तुम्ही असंच आदिवासी महिला माता भगिनींना प्रेम कराल ही सदिच्छा ही अपेक्षा करतो. सोबतच आपण तर माझ्या पाठीमागं बघाल ते या ठिकाणी धनश्रीताई यांच्यासोबत देखील अनेक महिला माता भगिनी फोटो काढण्यामध्ये मग्न आहेत. ताई, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. देवळा तालुक्यातील उमराणा पुण्यनगरीमध्ये कधी ना